भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा समजल्या जाणाऱ्या शेतकरी राजाला भेडसावणारा प्रश्न म्हणजे शेतरस्ता. हा शेतरस्ता प्रत्येक शेतकऱ्याला मिळावा यासाठी शरद पवळे यांनी शिव पाणंद शेतरस्ता चळवळ सुरू केली आहे. मात्र शासन निर्णय निघून सुद्धा याची अंमलबजावणी शासकीय अधिकारी करत नाहीत. यासाठी छत्रपती संभाजीनगर इथं जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांची भेट घेऊन अधिकाऱ्यांची बैठक घेऊन रस्त्यांबाबत निर्णय लवकर घ्यावेत असं निवेदन देण्यात आले. आम्ही रस्ते अदालत घेऊन दोनशे बावीस किलोमीटरचे एकशे सत्तावीस रस्ते स्थळावर जाऊन खुले करण्याचं काम केलंय असं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलंय. चळवळीचे प्रणेते शरद पवळे, राज्य समन्वयक दादासाहेब जंगले पाटील, सुरेश वाळके, विलास ठेंगडे, सचिन ठेंगडे, शंकर बेडवाल, सुदाम भोसले, सुरेश वाळके, भाऊसाहेब मोईन, गणेश लहाणे, रामकिसन आठवले, बाळासाहेब गायकवाड, कारभारी बहुरे, रामेश्वर सोमुदे, बाळू निकम, हर्षदा काजी व नाना मोहिते यांनी निवेदन दिल्यानंतर चळवळीच्या घोषणा दिल्या. Shivshahi News प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी, वैजापूर.
महाराष्ट्र राज्य शिवपानंद शेतरस्ता चळवळीच्या माध्यमातून राज्यभर शिव शेत तेथे रस्ता आणि गाव तेथे समृद्धीचं जन अ, अभियान या ठिकाणी राज्यभर चालू असताना या ठिकाणी शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर, शेतरस्त्यांच्या प्रश्नांवर अ, तालुका प्रशासन असेल, जिल्हा प्रशासन आणि र- मंत्रालयापर्यंत, आझाद मैदानापर्यंत आंदोलन पुकारले असता राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या ठिकाणी चळवळीच्या माध्यमातून चळवळीच्या सोबत एक मिटिंग घेत या ठिकाणी राज्यात मोठा असा ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे. राज्यामध्ये नव्वद दिवसाच्या आतमध्ये शेतरस्ता खुला करून देण्यासह अ, पोलीस प्रश प्रोटेक्शन असेल, पोलीस संरक्षण असेल, भूमी अभिलेखच्या मोजणी मोजणी फी असेल, या संदर्भात मोफत मोजणी फी, प्रत्येक शेतकऱ्याला मोफत रस्ता मिळावा अशा संदर्भातले आदेश या ठिकाणी काढलेले आहेत. परंतु काही आदेश अजून बाकी आहेत. दगडी नंबरी लावणे असेल, अ, रस्ता सपाटीकरण असेल, असे काही दर्जेदार रस्ता मिळवण्यासंदर्भात काही आदेश असतील, ते पावसाळ्यानंतर पुढच्या काळामध्ये निघणार आहेत. परंतु आज जे काही आदेश निघलेत ते जिल्हा प्रशासनाने या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी स्वामी साहेब यांना या ठिकाणी या अ, शेतकऱ्यांच्या माध्यमातून निवेदन देण्यात आले की जिल्ह्यामध्ये जेवढे बी तहसील कार्यालय असतील, पोलीस प्रशासन असेल, भूमी अभिलेख कार्यालय असेल, यांची संयुक्त मिटिंग घ्या आणि शेतकऱ्यांच्या स- प्रश्न शेतकऱ्यांसोबत चळवळीच्या माध्यमात शे- जिल्ह्यातील सर्व शेतकरी या ठिकाणी प्रशासनाबरोबर समन्वय साधून या ठिकाणी अ, प्रशासनाला मदत करणार आहेत. अशा वेळेस तुम्ही सर्व डिपार्टमेंटची या ठिकाणी बैठक जर घेतली तर या ठिकाणी अ, आपल्याला जे शासन निर्णय आहे त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी आपल्या जिल्ह्यामध्ये करता येईल आणि प्रत्येक शेवटच्या शेतकऱ्याला दर्जा रस्ता मिळवता येईल. कारण ग्राम समितीपर्यंत हा विषय पोहोचणं आणि ग्राम समितीचा अहवाल राज्य समितीपर्यंत पोहोचणं हा गरजेचा आहे. या संदर्भात साहेबांनी आमचं काम चालू आहे असं सांगितलं, परंतु आतापर्यंत सरकार येतात, बदलतात, शासन निर्णय बन बनतात, परंतु त्याची अंमलबजावणी होत नाही. परंतु चळवळीच्या माध्यमातून शेवटच्या माझ्या भावाला दर्जेदार रस्ता मिळण्यासाठी चळवळ चळवळीचा प्रत्येक शेतकरी या ठिकाणी काम करत आहे आणि आम्ही हा पाठपुरावा चालू ठेवणार. या जिल्ह्यामध्ये नव्हे तर राज्यभर अशा पद्धतीने चळवळ अ, कार्यरत आहे आणि या ठिकाणी पाठपुरावा चालू ठेवणार.
जिल्ह्यातील पाणंद रस्ते असतील, शिव रस्ते असतील किंवा गाव रस्ते असतील, याच्यावर अतिक्रमणचे बरेच प्रकरण जिल्ह्यामध्ये होते. आम्ही सस्ती अदालत हा उपक्रम घेतला, त्याच्यासोबत रस्ते अदालत म्हणून उपक्रम घेतला, ज्याच्यामध्ये मामलतदार कोर्ट ऍक्ट खाली जे केसेस आमच्याकडे तहसील ऑफिसला प्रलंबित होते ते प्रत्यक्ष शेतात जिथं रस्ता अडवलाय किंवा जिथं अतिक्रमण झालंय तिथं शेतात जाऊन आम्ही सुनावण्या घेतल्या आणि अशा पद्धतीनं जवळजवळ एकशे सत्तावीस रस्ते, दोनशे बावीस किलोमीटरचे रस्ते आम्ही या सस्ती अदालत रस्ते अदालतच्या माध्यमातून मोकळे केलेले आहे आणि ती प्रक्रिया आता पण चालू आहे. आमचा उद्देश प्रशासनाचा असा आहे की शेतकऱ्यांच्या ज्या केसेस आहेत रस्त्या संदर्भातल्या त्या सर्व निकाली काढून त्यांना रस्ता मोकळा करून देणे. अनेक गावामध्ये मी स्वतः उभं राहून रस्ते मोकळे करून घेतलेले आहेत आणि रस्ता जर चांगला असेल तर शेतकरी चांगल्या पद्धतीने त्यांची शेतीची वाहती करू शकतात. त्यांचा वेळ शेताचा कामाचा कलेक्टर ऑफिसला किंवा तहसील ऑफिसला येण्या जाण्यात जाऊ नये म्हणून आम्ही शेतात जाऊन हा विषय सोडवतो आहोत आणि ही प्रक्रिया सध्या सुद्धा चालू आहे. भविष्यात सुद्धा आम्ही हे तातडीनं कसे सोडवता येतील या संदर्भामध्ये आम्ही नियोजन करतो आहोत.
महाराष्ट्र राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री, बुलढाण्याचे पालकमंत्री तथा किसनवीर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय नामदार मकरंद आबा पाटील आणि माननीय खासदार नितीन काका पाटील यांच्या वतीनं Shivshahi News नेटवर्कच्या तिसऱ्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री किरण राजाराम काळोखे, संचालक, किसनवीर सहकारी साखर कारखाना, भुईंज गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर तथा माजी सरपंच, खानापूर ग्रामस्थ मंडळ खानापूर. श्री नंदकुमार मंगलप्रसाद परदेशी, मंगलश्याम कन्स्ट्रक्शन, व्याहळी कॉलनी, तालुका वाई, जिल्हा सातारा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.